माझं नाव गणेश दत्तात्रय काशीद. आमच्या लग्नाला 6 वर्ष कंप्लीट झाले. याच्या अगोदर आम्ही खूप 2 ते 3 ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली वेगवेगळ्या प्रकारची, बट तिथे पॉझिटिव्ह रिझल्ट नाही भेटला.
जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम गेलेलो भेटायला, ते बोलले की 1 इयरमध्ये तुमचं बाळ असेल तुमच्याकडे आणि आज खरंच 1 इयर पण नाही कंप्लीट झालेत आणि आम्हाला आज गुड न्यूज भेटली आहे.
आणि सरांनी मला खूप होप्स दिल्या. ते फर्स्ट टाईम फर्स्ट मेटमध्येच त्यांनी आम्हाला सांगितलं की कन्फर्म तुम्हाला तुमचा 1 वर्षाच्या आत तुम्हाला तुमचा बेबी मिळेल. सो त्या प्रकारे आज 1 वर्ष पण कंप्लीट नाही झालं आहे. सो आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. Thanks Progenesis, thanks for the this is the second journey of life.
team.
Thank you, thank you.